हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सगळे? आ, नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. माझी मम्मीची पूजाही झालेली आहे आणि माझीही झाली आहे आणि अर्धी तयारी माझ्या मम्मीने केलेली आहे आणि बाकीची तयारी मी करणार आहे. ते पण दरवाजाची पूजा करणार आहोत आम्ही. तर चला बघूया. हे उंबरठा लावण्यासाठी मी इथं कुंकूचं आणि हळदीचं ठेवलेलं आहे. तर चला, तर मी हे उंबरठा पुसून घेतला आहे, दरवाजा आणि हे उंबरठा पुसून घेतला आहे. तर आता मी लावतोय. तर आता आपण इथं लेंपण करून घेऊया आणि हे जर इथं लावलं ना तर असं मानलं जातं की खूप शुभ होतं. तर चला लावते मी. आता माझ्या हळदीचं लेंपण झालेलं आहे. आता आपण कुंकूचं स्वस्तिक काढून घेऊया. तर आता आपल्याला इथं पण स्वस्तिक काढायचं आहे. तर चला काढते मी. तर आता इथे माझी स्वस्तिक झा दाराची झाली आहे. तर आता इथं माझा दादा तोरण लावणार आहे.
आता दादाचं तोरण लावून झाले आहे. आता मी उंबरठ्याची पूजा करतो. माझी दरवाजाची पूजाही झाली आहे. आता माझा दादा कसं गुढी कशी गुढीची पूजा करतो ते आपण बघूया आता.
एक अजून दुसरं कुठे लावायचे? बस एक.
दादांनी छान अशी काठी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, पुसून घेतली आहे, पानं पण धुतले. आज आमचा दादा फर्स्ट टाइम गुढी उभारतोय.
आता मम्मीने इथं फुलांचा हार घातलेला आहे. आता मम्मी साखरेची घाटी घालणार आहे, तेही बनवलेली आहे घरी ही साखरेची घाटी. गुढीची तयारी झालेली आहे. आता आपण पूजा करूया.
मी अजून बोलायची तर ती पण फालतूगिरी करते.
तर चला आपण गुढी बांधून घेऊया. तर बघा फ्रेंड्स, आपली इथं गुढी बांधून झाली आहे. आता सगळी पूजा झाली आहे आणि गुढीही उभारली झाली आहे. तर आपण शिवाजीची पूजा करूया. माफ करा, मी चुकून बोलले. आता मग आता माझा दादा महाराजांची पूजा करणार आहे.
काय नाही मम्मीला व्हिडिओला पाचशे व्ह्यू भेटतात म्हणून <laughs> कारण की तेवढी घाबरते काय नाही.
आमची पूजा तर झालेली आहे. आता माझी मम्मी स्वयंपाक करणार आहे. आज स्पेशल असं मम्मी काय बनवणार आहे ते बघूया.
मी इथे तुरीची डाळ आणि मुंगाची डाळ एकत्र करून प्लेन डाळ बनवणार आहे, वरण. आणि इथे भात घेतला आहे, म्हणजे मी तांदूळ घेतले आहेत. तर मी हे कुकर लावून घेते आधी. तर बघा आपलं डाळ आणि तांदूळ धुवून झालेले आहेत. भातामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे, मिक्स करायचं, कुकर लावून घ्यायचं आहे आपल्याला. दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला कुकरच्या काढून घ्यायच्या आहेत. आपल्या कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी रस बनवून घेते आंब्याचा. तर बघा इथे मी आंब्याचा गर काढून घेतलेला आहे. त्याच्यात आपल्याला थोडीशी साखर ॲड करायची आहे, थोडंसं पाणी ॲड करणार आहे मी आणि हे मिक्सरला फिरून घेणार आहे. बघा तर आपला रस रेडी आहे. इथे मी भाजीसाठी भाज्या कापून घेतलेल्या आहेत आणि मी मिक्स भाजी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी वाटणला मी इथे दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, एक मोठा टोमॅटो घेतलेला आहे आणि इथे पाच ते सात लसूणच्या पाकळ्या घेतल्या आहेत, पण त्या कांद्याखाली आता दिसत नसणार. तर इथे भाजीसाठी मी बारीक कोथिंबीर कापून घेतलेली आहे, फ्लावर, शिमला मिरची, वांगे, बटाटे अशी मी मिक्स भाजी बनवणार आहे. आणि इथे मी कोशिंबीरचं पण कापून घेतलेलं आहे, पण मी दही नंतर घालणार आहे. जेव्हा जेवायला बसणार तेव्हा मी दही घालणार, जेणेकरून आत्ता जर घालून ठेवलं ना तर त्याला पाणी सुटेल, तर मी नंतरच घालणार आहे. चला तर आपण मी वाटण करून घेऊया.
मी इथे वाटण करून घेतलेलं आहे आणि हे कच्चं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा टोमॅटो कच्चाच मी वाटण करून घेतला आहे. आणि इथे आपली कढई तापलेली आहे, तेल पण टाकून झालेलं आहे आणि इथे मी मोठे तीन पळ्या तेल घेतलेलं आहे. इथे छान आपल्याला मंद आचेवरती हा कांदा लसूण भाजून घ्यायचा आहे, कारण कच्चं असल्या कारणाने आपल्याला हे मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. इथे मी सगळ्या भाज्या धुवून घेतलेल्या आहेत स्वच्छ आणि इथे आपला कांदा वाटण पण छान भाजलं जात आहे. याच्यात मी आता मसाला ॲड करणार आहे आणि ह्या मसाल्यामध्ये मी घरचा मसाला घेतला आहे, गरम मसाला घेतलेला आहे आणि किचन किंग मसाला दोन चम्मच, लाल मिरची पावडर दोन चम्मच, असे सगळे मसाले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला. पुन्हा आपल्याला पाच मिनटं मंद आचेवर याला करून घ्यायचं आहे. इथे एक चम्मच हळद ॲड करायची आपल्याला, थोडीशी कसुरी मेथी मिक्स करायचं. हाफ चम्मच आपल्याला हिंग ॲड करायचा आहे, तोही छान मिक्स करायचा. मस्त अशी आपली ग्रेव्ही, कलर बघा किती छान दिसतोय, स्मूथ अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे मस्त. आणि खरं सांगते इतका सुगंध मस्त दरवळतोय. तर बघा मस्त अशी आपली मसाला छान भाजून झाला आहे, कढईला असं तेल सुटलेलं आहे, छान कलर पण दिसतोय. आता याच्यात आपल्याला भाज्या ॲड करून घ्यायच्या आहेत. छान असं मिक्स करून घ्यायचं. याच्यात आपल्याला गरम पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे, रस्सा पाहिजे तो तुम्ही कमी जास्त करू शकता. पूर्ण मी इथे एक हाफ तांब्या पाणी गरम करून टाकलेलं आहे. याच्यात चवीनुसार आपल्याला मीठ ॲड करायचं आहे.
थोडीशी कोथिंबीर आपल्याला आत्ता ॲड करायची, थोडी नंतर छान मिक्स करायचं आहे. आणि ही भाजी आपल्याला पाच ते सात मिनटं छान अशी मंद आचेवरती शिजून घ्यायची आहे. आणि प्लीज व्हिडिओ संपूर्ण बघा. माझ्या साचीने खूप मेहनत घेतलेली आहे आज, तर आजचा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर लाईक अँड शेअर सबस्क्राईब नक्की करा. आपलं कुकर रेडी झालेलं आहे. इथे बघा आपली मस्त अशी डाळ शिजलेली आहे मऊसूत. थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, थोडासा कढीपत्ता, थोडीशी हळद, थोडा हिंग, साधीशी फोडणी, साधंसं पिवळं वरण, साधंसं वरण आहे आपलं. आता याच्यात मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार. थोडीशी कोथिंबीर. आपली भाजी शिजस तोपर्यंत आपल्याला इकडे पुरींचं पीठ मळून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. गव्हाचं पीठ घेतलेलं आहे मी. थोडासा रवा ॲड करणार आहे मी. आपल्याला छान असा हा घट्ट पीठ मळून घ्यायचा आहे, गोळा तयार करून घ्यायचा आहे. मी करून घेते आणि बोलते. इथे घट्ट असा मी गोळा तयार करून घेतला आहे. आता आपल्याला इथे झाकण ठेवून पाच मिनटं रेस्ट करायला ठेवायचं आहे बाजूला. पाच मिनटं झालेले आहेत. आपल्याला पुन्हा हा गोळा छान मळून घ्यायचा आहे. चला तर पीठ इथे मी छान मळून घेतलेला आहे. आणि असे आपल्याला आधी घाई असली तेव्हा आपल्याला असे गोळे आधी रेडी करून घ्यायचे, म्हणजे आपल्याला पटापट पुऱ्या तळता येतात, लाटता येतात. तर मी सगळे गोळे करून घेते आणि मग बोलते. सगळे मी गोळे करून घेतलेले आहेत आणि आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. तेल गरम झालेलं आहे, आपल्याला पुऱ्या तळून घ्यायच्या आता.
मस्त अशा टम्म फुगलेली पुरी आपली रेडी आहे. अशा सगळ्या या पद्धतीने आपल्याला सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. मी सगळ्या पुऱ्या तळून घेते आणि बोलते तुमच्यासोबत. पुऱ्या तळून झाल्या आपल्या, आता आपण पापड तळून घेऊया. बघा आपल्या पुऱ्या आणि इथे पापड तळून झालेले आहेत. बघा आपली भाजी छान अशी शिजलेली आहे, मस्त किती छान दिसते. थोडी कोथिंबीर टाकून घेते मी वरती. आता इथे कोशिंबीर करून घेते मी. काकडी, टोमॅटो आणि कोथिंबीर घेतलेली आहे कोशिंबीरमध्ये मी. एक काकडी आणि एक टोमॅटो आहे. याच्यात दही ॲड करायची आपल्याला. याच्यात आपल्याला थोडी साखर ॲड करायची आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. आपली कोशिंबीर इथे रेडी आहे. आता मी झाकून ठेवते आणि आता वेळ झाली आहे आपल्या आपला सगळा स्वयंपाक झालेला आहे. तर आता वेळ आहे आपल्याला गुढी उतरून घ्यायची आहे. तर चला,
तर चला आता दादा इथं गुढी सोडतोय.
इथे दादाने गुढी सोडून आणलेली आहे. आता वेळ आहे नैवेद्याचं ताट रेडी करायची. चला तर आपण रेडी करून घेऊया. बघा इथे आपलं नैवेद्याचं ताट रेडी आहे छान. हे आपल्या घरच्या देवासाठी देवाऱ्यातल्या आणि हे गुढीसाठी ताट रेडी केलेलं आहे. तर आज मी काय काय बनवलेलं आहे साची सांगणार तुम्हाला.
इथं आहे मिक्स भाजी, रस, कोशिंबीर, क हां आणि इथं पुरी, पापड, साधं वरण आणि इथं भात.
फ्लावरची भाजी. तर असा आहे आजचा ताट आपला नैवेद्याचा. पाडवा विशेष ही व्हेज थाळी तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. तर चला आता आपण नैवेद्य दाखवून घेऊ.
जोपर्यंत चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करा. नैवेद्याच्या वेळेस कुठे ठेवते पाणी.
तर अशी होती आज आमच्या पाडव्याची रुटीन. तर माझ्या साचीने केलेली पूजा, माझ्या रोहित दादाने बांधलेली गुढी, माझा केलेला स्वयंपाक, नैवेद्याचं ताट तुम्हाला कसं वाटलं, आजची रुटीन तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, व्हिडिओ संपूर्ण बघा, मेहनत खूप लागते हो. तर लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझ्याकडूनही तुम्हाला गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.